नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही पण gavalani घातल्या का नाही आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हो का, ह्या आमच्या gavalani.
सगळ्यांना वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दीपावलीच्या पण ॲडव्हान्समध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वसुबारसच्या दिवसापासून एकादशीच्या ही सुरू होत्यात, दीपावली सुरू होती, तर आपली दीपावली सुरू झालेली आहे. तर बघा आता आम्ही gavalani घालायला.
बघा आता आमचे शेण पातळ असल्यामुळे आमच्या gavalani आमच्या खाली बसायला लागल्यात, त्यांना वरी बसायला लय कंटाळा आला या.
शेण पातळ हाय. नको म्हणायला करवरचं मी टाकते असे करून. ठेव तसं करून.
चपटा करायचं असतं या.
चपट चपट करायचं.
हो का?
बेताचं ब्लाऊज आणलंच, ठेव तिथं. कधी पाहिजे? आज देते शिवून. ठेव.
थांबा तुम्ही, अजून ही इथं कुठं टाकली? काय होते? उचलून लावून बस माहिती तू बस.
असं.
त्यांना काटे आणखी काटे आण, काटे लय मोठे.
अशी एक मोठी.
ते रोड घेण्यात करायचं तसं ते लंबूळ करावं लागतं या.
अहो लंबोळ कराय शेण पातळ आणलंय व तुम्ही कुठं गेलता हो तुम्ही शेण आणायला?
पप्पा गेलते.
हा.
हो मग मी इकडचं शेण ही पहिली आहे निबत.
ठेव माय दीपाली तिथं शिलाई मशनीवर झंपर.
आज दिलं पाहिजे.
हो, कसं तसं शिवायचंय का?
5 वाजता हो.
तुला कधी जायचंय?
पप्पा हो का असं?
उद्या पहाटच जायचं.
सकाळी संध्याकाळी 7 वाजता येऊन घेऊन जा.
मग हो का असं करायचं असतात?
7 वाजता कोणी?
इथून वागायलेले आहोत की तुम्ही सारखे.
मग हो का अशा असतात?
ठेवू देते शिवून देते. पैसे घेतलेले आहेत बाये.
मग
पण आता सणाचा अर्जंटच असतोय, कुणाचं बी द्यावं लागतंय शिवून.
मम्मी मी थांब, किती झालं? 1 2 3 4 5 6 वीस सुरू आहे.
कोणतं? हा ती घेऊन जा.
नको ग माय, पहिल्या दिवशी अशी पळून जाऊ नको, तुला लय दिवस काढायची का
हौद करायचं?
काय?
हौद.
हौद नसतंय.
असं गोल करायचं हौदून.
ती ही असते वीर.
पाठीला तसलीच लेस लावा, त्या झंपराला लावली तसली.
कसली लागली ग?
त्याला हाय की बेताला दिलेलं हिरव्याला.
हा बरं लावते, त्याची बघून लावते.
चल ये माय जायचंय.
तिला बघायचं काय करायली ते इथं भाकर करायली.
चल हे बाबा, चल मला जायचं.
हा कर इथं गा गुरं ढोरं ही कर.
देचा पाडा.
मस्त.
पुस्तक काढ.
शेण पातळ असल्यामुळं गवळणी व्यवस्थित होत नाहीत.
आपल्याला जायचं की
तू बरोबर आहे शराली बरोबर.
हा.
आज की परीक्षामध्ये खेळ खेळ.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही कशा gavalani काढल्या आम्हाला पण कमेंट बॉक्समध्ये सांगा.
जरा राम तुला बघितलं. ए भावडे, खटक्याचा गेला, खटक्याचा प्लास्टिकच नाही.
बघा अशा असतात. आता हे करायचे जनावर.
एवढे लांब लांब नको ना हे करू, जवळ जवळ कर ना.
पुस्तक पोटात टोप लावायचा.
काय काय येते ना असे जनावरे पडतात ना.
लय सोपे लय. ते पियानामध्ये ठेवायचं, त्याला काहीच नाही, फक्त दोरी लागते, दुसरं काहीच लागत आहे.
अरे जरा काटे आणायला लावलेत मी तुला.
ते काय
पण बस की मग.
काट्यात नाहीत कुठे तर.
काय तिथे हिरकी
खरेटीच्या
वा वा वा, बहुत आयडिया भारी.
आला राडा प्याचा पाडा. बाबा म्हणते
ए, ह्याला सांग रे माझ्या पायात.
उद्या बियाणं आली शेण हातापेक्षा पातळ तुम्हाला झालं.
ती आता ताजी म्हैस हागली होती पण आणलं.
ताजी ताजी ताजा.
हो, तुम्ही डायटच धरलं कॉपरेटिव्ह मध्ये,
अरे अरे, ताजा माल.
त्याच्यामुळेच असं झालं.
होय पप्पा, धरलेलं प्लेट धरली असं पप्पा.
हे बघा, ही आमची एक वही, अशी असते आमची वही.
अरे रडत.
ए काटे खावायचे असतात असं करायला लागली.
आता मी आहे खरट्यावाला.
अरे ती काटे असतात खाऊ त्याला. काटे खायचे.
असते की तसं चांगलं वाटते.
अरे अरे
अरे अरे,
अरे अरे अरे,
अरे अरे.
बस की इतक्या
खरं तुला काही काम करायला लाव करायला बरं.
नाही लाव.
त्या असल्या काट्या नसतात नाही.
तुटली तुटली तुटली. पण नाही या वसुबारसला लय मजा येते gavalani घालायला, त्यांच्या
किती मम्मी?
हो,
हातात ते घालायला.
भाकरी करायला चूल आपण लय बारीक.
ही नाही, ही अशाच असतात ते खेळायला लय पुन्हा साईडला असतात
कर
मम्मी काय केलं?
सगळे.
बघणार आहे का नो?
सातच केलं का?
ये इकडे शेणात हात घाल.
ते शेण आणायला लावलं तर वरण्याचा किस नव्हता या.
मग सारविलेल्या शेणावर कसं त्याला खाऊ वाटतंय, पिऊ वाटतंय, लय भारी दिसतंय म्हणतोय.
कन्नडमध्ये दिसते बाहेर. ते निसर्ग वातावरण असते. तुला गण्या गण्या तेव्हा चांगलं वाटते. आता जसं बरोबर मध्ये घाण होती, पुन्हा कसं होते.
माहिती पहिले असतं का ते आता इथं? एकच चालू आहे बाबा.
अरे शांत बसा नाही तुला अख्ख्या शेणानं भरून टाकेल मी.
शेण लय भारी आहे.
गण्या गण्या अय गण्या शानाने भरली.
ते शेणानं डोकं उठलंय, काय करता येईना गेलंय.
तू चाल.
काय?
त्याला ग ते म्हणतोय, त्याने भरले की असं तर. मग तू चाल. किती ते शेंग घेते की बाबा.
आयो.
फुलं आणले नाही तर.
अगं फुलंच नाहीत ग, सायले रिकामे ठेवलेत झाडात.
सकाळची आणलेली.
मी देवाची पूजा केली की मला वाटलं आता ह्यांना शेण गवसतही नाही, तवर तर तुम्ही माझी देवाची पूजा झाल्यावर आला.
फटफट आवाज करायला.
तरी.
जरा काटे घेतलं.
हा.
उद्या मी घेतो. थोडा बस आता.
नाही तर माग
बघ,
दिवा भिजला दारातला.
ही त्यांचं भाजी भाकर बर का.
ही त्यांच्या हात खेळायला आले, सगळे गुंतवून ठेवले तर मी gavalani. येत नाही मला. काट्या कुठे लावायचे?
लय रक्त निघायला लागले की मामी.
कडा कडा लावायचं.
होय, लय दुःख आलंय की मग.
वहिनी.
कणाला बघू.
मम्मी, ती हे ही लावले त्यांनी ती कुंकू.
थांब थांब, जा जवळ जा, जवळ जा, ते दुःख दाखव त्यांना, दुःख दाखव आधी.
राहू दे बाबा.
काय
कसं वाटत? दुःख आहे ते, दुःख झाले.
पुस बरं एकदा.
ते कपडा कपडा असं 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 पुची बिस्ती.
ही राहिला गुराखी त्यांचे.
ओय नको.
कामाचं असं नाही, तू तिकडं.
कामाचं आहे किती एवढ्या.
आले का हाताला फुलं तुमच्या?
देख, पप्पा बोलते हैं सबको बोलते.
रा रा रा.
तुमच्या सारखा सेम सेम सेम.
काय बदल दिसते.
बोकडावून डोकं घेऊन. हा झाल्यात इकून मेकीच्या हातामध्ये हात घालून खेळायला आता.
आता अजून एक करा.
सात कलर घ्या, चला सात कलर घ्या.
अजून नाही आहे मला. मला टाकून द्यायचं इथं टाकून.
काय?
कपडा.
चुल चुल कर चुल.
बघ, इससे बोलते हैं.
अगं
तवा.
बाई, आख्या चुलीत तवा ठेवला हिनं तर.
मम्मी, कुठे आहे ग तवा?
हा, चुलीत ठेवला की.
चुलीमध्ये तर एकच तवा असतंय.
कुठे आहे? कुठे आहे ग तवा?
जाऊ दे बाबा.
बघू द्यायचं सोडून.
हे लय येड.
अगं, गोल चूल बनवायची असते, त्याच्यावरून तवा ठेवायचा असते आणि एक भाकर टाकायची.
मग मी काय केलं? मी काय केलं?
इटकी.